सलगरे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाला तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याने ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाला आहे. आज राज्य सरकारने अधिकृत घोषणा केल्यानंतर सलगरे गावात जल्लोष साजरा करण्यात आला. तत्कालीन सरपंच तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून सलगरे येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या यात्रेला सुरुवात झाली होती. या यात्रेला भव्य स्वरूप आल्याने कोट्यावधी रुपयांची उलाढाल यात्रांमध्ये होऊ लागली. पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून श्री सिद्धेश्वर यात्रेची ओळख निर्माण झाली आहे. मंदिर परिसरातील विविध विकास कामे करण्यासाठी 3 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या मंदिराचा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून नुकताच ब वर्गाचा दर्जा प्राप्त झाला. लवकरच या मंदिराच्या कामासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मिळणार असून अनेक वर्षांपासून हा प्रलंबित विषय मार्गी लागल्याने सलगरेकरांनी मोठ्या आस्थेने आणि भक्तिभावाने जल्लोष साजरा केला. या गोष्टीची माहिती मिळताच सलगरचे तत्कालीन सरपंच आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी श्री सिद्धेश्वर चरणी नतमस्तक होत ही श्रींची सेवा करायला मिळाली याचे आम्हाला भाग्य मिळाले, हा मोठा आनंद असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. Bureau report, SBN Marathi, Salgare.